हाय हॅलो, मी सुवर्णा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, सकाळी सकाळी ना चांगली अशी देवपूजा झाली, उंबऱ्याला हळदीचं लेपन झालं आहे. देवपूजा करून आता मी आले किचनमध्ये. आता किचनमध्ये सुरुवात करते स्वयंपाकाला. तर इथं आपल्याला डुबुक वड्याची काळी भाजी बनवायची. त्यासाठी मी 3 कांदे भाजत ठेवलेले आणि खोबऱ्याचा कुटका पण मी त्याच्यावर भाजून घेते. तर चला पुढं तुम्ही बघ. तर इथं साईड बाय साईड मी नाश्ता पण बनवत होते. नाश्त्यासाठी ना मी पराठे बनवत होते. एक साईडला मी कांदे पण भाजत टाकले होते गॅसवर आणि एक साईडला मी पराठे पण बनवत होते. तर इथं कांदे भाजून झाले होते. कांदे भाजून झाल्यानंतर आहे ना मी पुन्हा परत तेलामध्ये धने, जिरे, लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता ते सगळं परत एकदा तेलामध्ये ना मी परतून घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आणि ते परत मिक्सरला दळून घेणार आहे तो मसाला. तर चला, घरातले सर्व कामं आवरून झाले. इथं मी भाजी पण बनवून ठेवलेली, तुम्ही पाहिलीच काळी भाजी आपली डुबुक वड्याची भाजी पण बनवून ठेवली. आणि किचनचं सर्व काही पसारा मी आवरून घेतलेला आहे. भांडे वगैरे पण घासून घेतलेले, घरातलं सर्व काही काम आवरले. आता मला द्यायचं आहे एक अर्जंट ब्लाऊज, तर आता मला ब्लाऊज शिवायला बसायचं आहे. तर चला, मी कोणत्या साडीवरचं ब्लाऊज शिवणार आहे ते तुम्हाला दाखवते. साडीतलं ब्लाऊज शिवायचं आहे मला आता. तो ब्लाऊज पीस कसा आहे याच्यामध्ये, हा ब्लाऊज पीस. साडीसारखा ब्लाऊज पीस आहे हा. तर चला, या साडीतला ब्लाऊज शिवायचा आहे. या साडीतला ब्लाऊज शिवून घेते, मग दाखवते तुम्हाला मी. तर चला, दुपारचे 1 वाजले होते आणि भूक पण लागली होती, तर चपात्या बनवायच्या बाकी राहिल्या होत्या. तर म्हटले आता चपात्या बनवून, म्हटले चपात्या बनवून आणि जेवण करून घ्यावा. लाईट पण गेलेली होती. ब्लाऊज शिवायला अस्तर जोडून झालं होतं आणि लाईट गेली. तर म्हटले आता भूक लागली तर चपात्या बनवून आणि जेवण करून घ्यावं. तर चला, आता जेवण वगैरे सर्व काही झाले. बाहेर कपडे वाळत आहे, ते कपडे काढून घेते मी. चला, मी आता थोडा वेळ आराम करते, कारण बाहेर खूप ऊन झालेले, 2:30 वाजले. ब्लाऊज शिवायला लाईट पण गेलेली, तर थोडा वेळ मी ना आराम करते. तर चला, वरती आले मी गच्चीवर, कारण आत्ता आज आहे ना वातावरण एकदम असं ढगाळ झालेलं आहे आणि ढगाळ वातावरणात वरती गच्चीवर आलं की एकदम असं भारी वाटतंय, फ्रेश फ्रेश. इकडं पण सूर्य पण चमकवतोय ना, वातावरण पण ढगाळ ढगाळ झालं आहे. तर यावरती आमची अशी गच्ची आहे आणि आपल्याला उन्हाळी पदार्थांना पण सुरुवात करायची आहे. पण या वातावरणामुळं मन नाही होत करावं म्हणून. बघू आता वातावरण कधी निवळतं. गार मंजूळ हवा येते अशी छान मस्त हवा येऊ राहिली मंजूळ गार अशी. आणि असं वातावरण झालं का तर वरती गच्चीवर यायला आहे ना एकदम भारी वाटतंय. हे बघा, जसं काय पाऊस पडू राहिला काय असं वातावरण झाले.